एका जागेवर बाहेर लई लावायला असतो.
आता तू कर बाकीचं.
कुठे दिसेना पण आरशात जा की पुढे जरा. हम्म, चल आता ये.
तू हसलीस का सांग पहिला मला.
हे तुला काय लागून हसलो ग.
व्हिडिओ करूया करूया म्हणते आणि असं हसत्या माझ्यावर.
कसं तिच्याकडे बघा. आता इथं जर पाणी दिसेल, थांब. अगं इथं जर गोर दिसत, अगं इथं दिसत, थांब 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 थांब, इथं काळ काळ सगळीकडं असं काळ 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 दिसले ते.
स्वतःला लय गोरी समजत्या.
बघा मी किती गोरी आहे बघा.
उजड सगळा आहे, सगळा सगळा
सगळा नाही, सगळा नाही, सगळा उजीड माझा पडलाय.
सगळा उजेड इजाड इजाच पडलाय, हिजाच पडलाय.
इजडाच नाही, माझाच पडलाय म्हणतात ते. बरोबर आहे का नाही मग? बरोबर आहे का नाही सांगा बघा. चला
भावानं असू दे मी काळी, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम, तेरे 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 चाहने वाले हैं.
चला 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 ये.
भेटूया. व्हिडिओ बघा इंस्टाग्राम वरती, काळं का केले मी ते नक्की.
ए, या अंदर. माझा तर मोबाईल
काय देऊ?
तिथं ऊन आहे.
काय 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 परत एकदा.
डोंगरातला पाऊस पडताना
हा परत एकदा. अंजले
अंजली अंजली मैं तुम्हें
मन की स्वरा
अंजली
मन की ग आशा नाही.
खडे खाल्लं का खाई इथे डोंगरात?
नाही काय खाल्ली सांग.
काय खाल्लीस?
आल्पेनलिबे नाही, आल्पेनलिबे खाल्ल्या. हाय.
म्हणजे
काय परत एकदा म्हण आता. म्हण की.
आता म्हण- आता म्हणत असं ते आउट ऑफ कॅमेरा आहे ती.
म्हणलीस ए स्वरा अंजले अंजले म्हण. स्वरा परत एकदा अंजले. तू म्हणलीस की मी तुला एक चॉकलेट देणार, एक चॉकलेट देणार.
ए अंजली, ए अंजली,
नीट नीट
मैं तुम्हें हा
म्हण की.
पहिल्यापासून जाऊया.
नीट नीट.
ए तू क्यूट करलायस का नाही? हा, आतापासून आतापासून हा.
One two three start.
Anjali, Anjali, तू मुझे, मैं तुझे.